जनतेने महायुती सरकारला भरभरून आशीर्वाद दिला. महायुती सरकारमध्ये रेकॉर्ड ब्रेकची संख्या निवडून आली, त्यामुळे हे सरकार पारदर्शक आणि सर्वसामान्य लोकांचं आहे आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी व त्यांना दिलासा देण्याचं काम करेल, असे मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड माध्यमांशी बोलताना म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात सुप्रीम कोर्टात प्रकरण आहे आणि कदाचित या प्रकरणात येणाऱ्या काळामध्ये भविष्यात निर्णय होईल. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि Shivshena पार्टी आणि भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी या सरकारच्या माध्यमातून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ काम करत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जे काही जिल्हे आहेत, सर्व जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री म्हणून शासनाची प्रशासनाची जबाबदारी सामान्यासाठी नियुक्त केलेलीच आहे. परंतु तिन्ही पक्षांनी या ठिकाणी पक्षाचं काम करण्यासाठी किंवा पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं प्रशासकीय स्तरावर जे काही काम आहे ते करण्यासाठी संपर्क मंत्री म्हणून सुद्धा नियुक्त केलेलं आहे. आणि अमरावतीत जो परिसर आहे व जिल्हा आहे, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे हा अमरावती जिल्हा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिली आहे आणि त्यानिमित्ताने आज जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यासाठी अमरावती शहरामध्ये आले असल्याचं राठोड यांनी सांगितलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टाकडे प्रकरण आहे आणि कदाचित त्या प्रकरणावर निर्णय येणाऱ्या काळामध्ये भविष्यात होऊ शकतो. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि Shivshena, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा या सरकारच्या माध्यमातून आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ काम करत आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून शासनाची प्रशासनाची जबाबदारी सांभाळण्यासाठी नियुक्त केलेलेच आहे. परंतु तिन्ही पक्षांना या ठिकाणी पक्षाचं काम करण्यासाठी किंवा पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं प्रशासकीय स्तरावर जे काही कामं आहेत ते करण्यासाठी संपर्क मंत्री म्हणून सुद्धा नियुक्त केलेले आहे. आणि अमरावती हे जो परिसर आहे किंवा जिल्हा आहे, आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे हा अमरावती जिल्हा संपर्क मंत्री म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे आणि त्या निमित्तानं आज जिल्हा पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यासाठी मी अमरावती शहरामध्ये आलो आहे.
भाऊ, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत होती. काल अखेर त्यांनी राजीनामा दिला, परंतु फडणवीसांच्या धमकीनंतरच राजीनामा दिल्याची माहिती जी आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. राजीनामा द्या, अन्यथा मंत्रिमंडळातून बाहेर काढावं लागेल.
या संदर्भामध्ये आमचे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Davendra Fadnavis साहेबांनी अतिशय सविस्तर वृत्तवाहिनीसमोर आणि सर्व प्रेस मीडियासमोर आपली भूमिका, शासनाची भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे मी अधिक बोलणं या ठिकाणी उचित होणार नाही.
पारदर्शी कारभार जर करत असेल मुख्यमंत्री तर स्वागत आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
नक्कीच राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये पारदर्शक कामच चालू आहे आणि या पद्धतीनं सर्वसामान्य माणूस हा या शासनाचा केंद्रबिंदू आहे आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी महायुती सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून जनतेने सुद्धा भरभरून आशीर्वाद या ठिकाणी महायुतीला दिलेला आहे. आमचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी खऱ्या अर्थानं निर्णय घेतलेला आहे. मग लाडली बहीण असेल, लाडला भाऊ असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, बेरोजगार असेल, म्हणजे समाजातल्या सर्व घटकासाठी या ठिकाणी चांगले निर्णय घेऊन त्यांना दिलासा देण्याचं काम एकनाथराव शिंदे साहेबांनी केला आणि त्यामुळे जनतेने भरभरून आशीर्वाद महायुती सरकारला दिलं. महायुती सरकारमध्ये रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी सर्व संख्या जी काही निवडून आलेली आहे त्याच्यामुळे हे सरकार पारदर्शक आणि सर्वसामान्य लोकांचं आहे आणि सर्वसामान्याच्या हितासाठी निर्णय घेऊन त्यांना दिलासा देण्याचा.